कामावरून काढून टाकलेल्या टेक्निशियनने घाटी रुग्णालयाच्या एक्सरे रूममध्ये अनधिकृत प्रवेश केला आणि तपासणीसाठी आलेल्या 26 वर्षीय तरुणीला चाचणीसाठी कपडे काढायला लावले. त्याने अश्लील स्पर्शही केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. गुरुवारी हे प्रकरण माध्यमात आल्यानंतर घाटी प्रशासन कामाला लागले असून टेक्निशियन शेख मोहम्मद फरहान शेख नदीमुद्दीन याच्यावर गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. बेगमपुऱ्यातील तरुणीला रविवारी छातीत वेदना सुरू झाल्या होत्या. ती आईसोबत सायंकाळी 7:30 वाजता घाटीत गेले. डॉक्टरांनी तिला एक्सरे काढण्यास सांगितले. एक्सरे रूममध्ये तेव्हा फरहान एकटाच हजर होता. टेक्निशियनच्या वेशभूषेत असल्याने तरुणीलाही संशय आला नाही. त्याने घाटीचा टेक्निशियन असल्याचं सांगून चाचणीसाठी पूर्ण कपडे काढावे लागतील असं सांगितलं. तरुणी काही वेळ निस्तब्ध झाली. घाबरलेल्या तरुणीने मग घाटी प्रशासन आणि कुटुंबियांना हा प्रकार सांगितल्यानंतर नातेवाईकांनी घाटीत जात संताप व्यक्त केला. लेखी तक्रारीनंतर अधीक्षक शिवाजी सुक्रे यांनी विभाग प्रमुखांना अहवाल सादर करण्याचा आदेश दिले होते.
एक महिला रुग्ण आपल्या आईसोबत त्यांना छातीत दुखत असल्यामुळे एक्सरे काढण्यासाठी एक्सरे विभागामध्ये आल्या होत्या. तर त्या ठिकाणी त्यांचा एक्सरे काढण्यात आला, त्याचा रिपोर्टही देण्यात आला आणि त्यावेळेस महिला टेक्निशियनची त्या ठिकाणी ड्युटी होती 2 ते 8 या दरम्यान. परंतु सदरील महिला टेक्निशियन ह्या अनधिकृतपणे विनापरवानगी गैरहजर होत्या आणि त्यांनी त्यावेळेस एका कोविडमध्ये काम केलेल्या टेक्निशियनला बोलून हा एक्सरे काढण्यात आला. त्यावेळेस एक्सरे काढताना त्या महिलेची आई त्याच ठिकाणी सोबत होती. आमचा एक वर्ग 4 कर्मचारी त्या ठिकाणी होता. परंतु एक्सरे काढल्यानंतर रिपोर्ट घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी महिलेच्या सदरील रुग्णाच्या आईने तक्रार दिली की त्या ठिकाणी त्यांना टॉप काढण्यास सांगण्यात आला, वाईट हेतून स्पर्श करण्यात आला. याची आम्ही त्यांनी तक्रार वैद्यकीय अधीक्षकाकडे 26 तारखेला दिली होती. त्याच्या 2 दिवसातच आम्ही त्याची 48 तासामध्ये विभागामार्फत चौकशी केली. मी स्वतः आमच्याकडे डेप्युटी डीन हॉस्पिटल यांच्या अंडर 5 प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसरच्या अंडर चौकशी केली. त्या चौकशीमध्ये असं आढळून आलं की महिला टेक्निशियन ह्या अनधिकृतपणे गैरहजर असल्यामुळे हे सर्व प्रकरण घडलेलं आहे. तर त्यामुळं चौकशी समितीनं ज्यांना दोषी ठरवल्यामुळं त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे वरिष्ठ कार्यालयाची परवानगी घेऊन, कारण त्या वर्ग 3 कर्मचारी आहेत आणि त्यांना निलंबित करण्याचे अधिकार हे अधिष्ठातांच्या लेवलला नाहीत, म्हणून आम्ही वरिष्ठ कार्यालयाची त्याची परवानगी घेतली. त्याचप्रमाणे ज्यांच्यावर आरोप आहे की त्या सदरील कर्मचारी हा बाहेरील असल्यामुळं आणि त्याच्यामुळं त्यांना FIR आम्ही दाखल केला आहे बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये. कोणतीही जर कारवाई करायची असेल तर त्याला लीगल आस्पेक्ट लागतात आणि चौकशी करूनच अशी कारवाई करावी लागते. त्यामुळं साधारणतः 2 ते 3 दिवसाचा त्यामुळं निश्चित विलंब झाला, परंतु ही कारवाई केलेली कायद्यामध्ये बसायची असेल तर आपल्याला ते चौकशी समितीच्या मार्फत केलेली आहे. त्यांनी असं आरोप केलेला आहे की महिलेला टॉप काढायला सांगितला, परंतु चौकशी समितीमध्ये जे समोर आलेलं आहे की त्या रुग्णाने त्यांच्या ड्रेसवरती एक जॅकेट घातलेलं होतं आणि सदरील जॅकेट हे त्या एक्सरे काढताना त्या ठिकाणी जर ते जॅकेटवर काढला असता तर तो स्पष्ट आला नसता, तर त्यामुळं ते जॅकेट काढायला सांगितलेलं आहे असं त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. यामुळं प्रशासनानं ही गंभीर घटना आहे. सध्या आपल्याकडं अनेक घटना अशा घडत असताना ही घटना घडणं दुर्दैवी होतं आणि त्यामुळं आम्ही जितकी कठोर कारवाई या संस्थेच्या लेवलवर करणं शक्य होतं ती आम्ही केलेली आहे. आम्ही कोणालाही याच्यामध्ये पाठीशी घालणार नाही. विभाग प्रमुखांचंही आम्ही स्पष्टीकरण मागितलेलं आहे, ते जर समाधानकारक वाटलं नाही तर ते आम्ही शासनाकडे पाठवणार आहोत. त्यामुळं रुग्णसेवेमध्ये कोणतीही तडजोड करण्यात येणार नाही आणि ही चौकशी समितीचा निर्णय आल्यानंतर यावर आम्ही कारवाई केलेली आहे. याच्यासाठी आम्हाला काही संघटनाचे निवेदनही प्राप्त होत आहेत, त्याचीही आम्ही गांभीर्याने दखल घेतलेली आहे आणि यामध्ये कुठलीही हयगय करणार नाही. भविष्यामध्ये जर याच्यापेक्षा मोठी कारवाई करायची गरज पडली तर ती आम्ही निश्चित करू.